भगवंताच्या कृपेने साधू संतांच्या आशीर्वादानं वारकरी जरा आवाज द्या. श्री संत सद्गुरू मानकोजी गुरुजी महाराजांच्या कृपेने, सद्गुरू दादांच्या आशीर्वादाने समस्त ग्रामस्थ मंडळी, भजनी मंडळी वडगाव या सर्वांच्या सहकार्याने गेले अनेक वर्षापासून सुरू असणारा हा सप्ताह, या सप्ताहाची सांगता उद्या कार्याच्या कीर्तनाने होणार आहे. रामनवमी ते हनुमान जयंती या कालावधीमध्ये हा सप्ताह या ठिकाणी संपन्न होतो. त्यातली जागराची कीर्तन सेवा माझ्याकडे परंपरेने नियमाने या ठिकाणी चालत आलेली आहे. जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज या अभंगातून पांडुरंगाकडे एक प्रार्थना करतात किंवा मागणी करतात किंवा दान मागतात, असा या अभंगाचा विचार करता येण्यासारखा आहे. महाराज सांगतात, देवा द्यायचं असेल तर हेच दे, ऐसे काही दान देगा, अशा पद्धतीचं काहीतरी दान माझ्या पदरामध्ये दे, याच्याशिवाय दुसरं मी काहीही मागायला तयार नाही. आलो पतित शरण. आता हे शरण आलो असं जे महाराज म्हणतात, हे शरण शरण म्हणजे नेमकं काय? शरण या शब्दाचा अर्थ तरी नेमकं काय करायचा? शरणागती कधी स्वीकारायची असते आणि शरणागतीचा परिणाम तरी काय असतो? हे तीन मुद्दे मला मांडायचे आहेत. शरण म्हणजे काय एक, शरणागती कधी येऊ शकते दोन, आणि शरणागतीचा परिणाम तरी काय आहे तीन. मी आपल्याला एका एका वाक्यामध्ये बोलत पुढे जातो. शरण शरण या शब्दाचा अर्थ काय करायचा? साधारणतः आपल्याकडे असं केलं जातं, पाया पडलो की झालं शरण. एखाद्याच्या पाया पडलो की आपण म्हणतो आपण गेलो त्याला शरण. पाया पडणं नावाच्या सामान्य क्रियेला शरण म्हणता येईल का? मी थोडं पुढे बोलतो. शरण ही क्रिया आहे का शरण ही भावना आहे? ऐका, थोडंसं मराठी तत्वज्ञानातून एक विचार मांडतो. शरण या शब्दाचा अर्थ पाया पडणं नावाची क्रिया करायची आहे का शरण या शब्दाचा अर्थ अंतःकरणातली भावना त्या संबंधाने करायची? मी आपल्याला काही उदाहरणं देऊन पुढे जाईल. मी गमतीने अनेकदा सांगत असतो, एका गावामध्ये मुक्कामाला थांबलो, दुसऱ्या गावी दुसऱ्या दिवशी त्याच गावाच्या मंदिराच्या बाहेर कट्ट्यावर बसलेलो होतो. एक वारकरी माझ्याजवळ बसलेला होता. त्या गावातला एक मनुष्य समोरून येत होता. समोरून आलेला मनुष्य पाहिल्याबरोबर हा मनुष्य उठला, त्या माणसाच्या पाया पडला, तो माणूस निघून गेला. मी आपलं त्यांना विचारलं, का हो तुम्ही यांच्या पाया पडला, तो म्हणजे तुम्ही विद्वान आहेत का, तुम्ही श्रीमंत आहेत का, किंवा कोणी मोठा माणूस आहे का? जो पाया पडला होता तो म्हटला नाही नाही, काही नाही. म्हटलं मग तुम्ही पाया पडला, मूर्खाच्या कुठे नादी लागा म्हणून पडलो. याला काय अर्थ आहे का मला सांगा? पाया पडला नावाची क्रिया तर करतोय आणि भावना तर त्या संबंधाने अजिबात नसेल तर मग शरण म्हणता येईल का? मग शरण या शब्दाचा अर्थ काय? ज्ञानेश्वरीतला एक विचार सांगून पुढे जातो. ज्ञानोबारायांनी असं सांगितलंय, पै आपुले मी भेदे विन माझे जाणीजे जे एकपण तयाची नाव शरण मज येणे का. आपल्या ठिकाणचा भेद निवृत्त होऊन भगवंताशी एकरूप होणं याला शरण म्हटलं जातं. विठ्ठल.